नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे इथे चिकनचा रस्सा. तर इथे चिकनची भाजी झालेली आहे आणि ही जी भाजी आहे ही आम्ही आमच्या घरगुती जी कोंबडी आहे तर तिचीच बनवली होती. काळी कोंबडी होती, तर ती खूप सकाळ आणि संध्याकाळी एका ठिकाणी बसल्यामुळे आम्हाला ती कोंबडी आहे ते र असं वाटलं की हिला बाहेर धोका आहे. ती काही केल्याने आतमध्ये रात्री जे आम्ही पोल्ट्रीमध्ये ज्या कोंबड्या टाकत असतो तर अजिबात काही न करता ती कोंबडी अजिबात ऐकायला तयार नसायची. किती तिला पकडून पोल्ट्रीत नेलं तर ती बाहेरच पळून यायची. तर मग म्हटलं की आता ही जी कोंबडी आहे तर ही बाहेरच राहते आणि बऱ्याचशा कोंबड्या ज्या आहेत तर बाहेर राहिलेल्या मरता येतं. आणि मरतात म्हणजे एकतर इथे घूस म्हणा किंवा मुंगूस म्हणा काहीतरी येत असेल आणि मुंगूस तर नाही दिसत आहे पण घूस असू शकते, कारण खूप जबरदस्त असे होल आहे तर हे जमिनीला कर केलेले आहे, तर ती नाही जगू शकत आहे. तर चला ही तशी पण जगणार नाही आहे, तर मग ही बाहेरच बसती. तर मग आमच्या म्हणजे ज्या सासूबाई होत्या तर त्या म्हटलं नाही ही कोंबडी आता जगणार पण तशी पण नाही आहे, तर आपण हिला आपण हिचं नॉनव्हेज बनवायचं. तर मी म्हटलं जा आणि तुम्हीच हे नॉनव्हेज करून घेऊन या. तर अशा पद्धतीने त्या स्वतः जाऊन मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या आणि माझ्या मुलीबरोबर दोघीजणी जाऊन त्यांनी नॉनव्हेज आणलं होतं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने यांनी फास्ट हे काम केलेलं आहे आणि घरी आलेलं आहे नॉनव्हेज. तर इथे बनणार आहे नॉनव्हेजची रेसिपी. अक्कांची स्वच्छ करण्याची पद्धत तुम्ही व्हिडिओवर खूप वेळा बघितलेली आहे. तर खूप वेगळी पद्धत आहे त्यांची स्वच्छ करण्याची. मला असं स्वच्छ करणं जमणार नाही आहे आणि जमतही नाही आहे किंवा मला नाही वाटत की मला जमेलसुद्धा, कारण खूप बारकाईने त्या स्वच्छ करत असतात. केस ना केस का काढून घेत असतात, चिकनवरती जे बारीक कोंबड्याचे पंख काढून घेत असतात. तर इथे बारीक चिरलेला कांदा तेलात टाकून द्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. कांदे मी इथं गॅसवरती भाजायला ठेवलेले आहे. अशा पद्धतीने इथे धना पावडर, मीठ टाकलेलं आहे, मोठं मीठ इथं वापरलेलं आहे आणि हळद पण इथे टाकून घ्यायची आहे आणि अर्धा तास भिजून द्यायचं आहे. वेळ असला तर भिजू द्या किंवा वेळ नसला तर अजिबात भिजून द्यायचं नाही, लगेच करून घ्यायचं. तर इथे आता मीठ वगैरे टाकून झालेलं आहे. इथे आम्ही जास्त करून मोठ्या मिठाचाच वापर करत असतो सवयीप्रमाणे. तर कांदा परतत आलेला आहे, गरम पाणी करून घेतलेलं आहे. मटणाला आम्ही गरमच पाणी वापरतो, थंड पाण्याचा वापर अजिबात करत नाही आहे. तर इथे हळद राहिलेली होती टाकायची, तर आता हळद पण इथे टाकून झालेली आहे. तर चांगल्या पद्धतीने आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स आता होत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. धना पावडर हळद चांगलीच मिक्स करून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत की इथे कांदा चांगला परतला की अद्रक लसूणची पेस्ट इथे टाकून देणार आहोत. तर इथे मी दोन तीन चमचे टाकलेले आहे अद्रक लसूणची पेस्ट. इथे मी एकच चमचा दाखवलेला आहे, पण नंतर पण मी इथे टाकलेली आहे. त्याने टेस्ट खूप छान येते. आणि इथे जे आहे तर चिकन मॅरिनेट होऊ द्यायचं असेल तर होऊ द्या, नाहीतर लगेच करायला सुरुवात करा. तर चिकन टाकून झालेलं आहे इथे मी परतून घेणार आहे, पण पाच मिनटं आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. कांदा आणि लसणाच्या पेस्टमध्ये हे चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे परतून घेतलं का छान असं त्याचे जो पूर्ण अर्क आहे तो तेलात उतरतो आणि सूप जे आहे ते खूप छान होतं. तर गरम पाणीच इथं शिजायला वापरायचं आहे किंवा भाजीला पण गरमच पाणी वापरायचं आहे. जेव्हा आपण सेकंड स्टेप करतो चिकनची, एकदा आपण हे शिजून घेतो, सूप बनवतो आणि पुन्हा मी मसाल्यामध्ये करतो. तर दोन स्टेप होणार आहे आपल्या इथे चिकनच्या. तर इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. चिकन बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे, म्हणजे सूप चांगलं होतं. तर इथे मी जास्त पाणी टाकलेलं आहे, पण मी सजेस्ट करेन की तुम्ही चिकन बुडेल इतकंच पाणी टाका, त्यात पण खूप छान शिजतं. पण इथे सूप जास्त लागतं आहे घरामध्ये, त्यामुळे इथे जास्त पाणी टाकलेलं आहे आणि उरलेलं पाणी पण चिकनमध्येच टाकून द्यायचं आहे. तर तुम्हाला सूप स्पेशली खूप आवडत असेल ना तर मग तुम्ही क मापात पाणी टाकलं तरी चालेल, अगदी चिकन बुडेल इतकं. तर कमी गॅसवरती इथे शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर तीन शिट्ट्यांवरती कुक चिकन जे आहे कुकरमध्ये छान शिजतं, पण गॅस कमी असायला पाहिजे. आणि जर तुम्ही फुल शिट्ट्या घेणार असेल तर तुम्हाला पाच ते सहा शिट्ट्या लागणार आहे, अगदी फुल गॅसवरती जर तुम्ही शिजून देणार असेल तर. अशा पद्धतीने इथे मी कुकरच्या मंद आचेवरती तीन शिट्ट्या घेते आणि चिकन खूप छान मग त्याच्यामध्ये शिजून जातं. तर हरभऱ्याची डाळ आहे, अद्रकचा तुकडा, हिरव्या मिरच्या, भाजलेला कांदा, तमालपत्र, कापलेले ते खोबरं आहे आणि लसूण आहे. लसूण इथे आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर पण खूप सारा घालायचा आहे. अद्रक लसूणचा जो आहे चिकनमध्ये वापर इथे आमच्या इकडे जास्त प्रमाणात होतो. तर सगळे मसाले भाजून घेतलेले आहे. तर अगदी कढई किंवा तव्यावरती तेल टाकायचं आहे. मिरच्या, हरभऱ्याची डाळ म्हणा किंवा सगळं जे जिन्नस आपण जेवढे दाखवले तेवढे भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता चिकन खूप छान असं शिजलेलं आहे, जास्त शिजलेलं आहे. तर खूप दिवसांपासून आम्ही असं भाजी केलेली नव्हती, तर चिकन जास्त शिजलेलं आहे. तर माझ्या अंदाजे दोन शिट्ट्या कमी गॅसवरती केल्या असत्या तरी चाललं असतं, पण इथे मी तीन शिट्ट्या दिल्या होत्या. आणि फुल जर गॅस असला तर सहा शिट्ट्यामध्ये देखील चिकन आहे ना ते थोडंसं कच्चं राहतं, कारण फुल गॅस असतो, पटापट शिट्ट्या होतात त्याच्या. तर अशा पद्धतीने मसाले काढलेले आहेत. तिथे संगमनेरी झटका आहे, कोथिंबीर मसाला आहे, मटन आपला चिकनचा जो मसाला आहे तो पूर्ण एक पॅकेट आहे, हळद आहे. मसाले आपण आपल्या अनुसार घेऊ शकतो, कुठल्याही कंपनीचे घ्या. पण चिकन बनवत असताना एखाद्या चिकन मसाल्याची एखादं पॅकेट दहा रुपयाचं जर असलं, दहा वीस रुपयाचं असलं तर चांगलंच आहे. तर तो काळा मसाला मी वाटलेला आहे मिक्सरमध्ये, जो मी भाजून ठेवला होता, तर तो थोडासाच घ्यायचा आहे, म्हणजे त तरी चांगली येण्यापुरता आहे. इथे मी मसाला घेतलेला आहे आणि तोच मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी चार पाच मिनिटांमध्ये छान असं परतल्यावर ॲटोमॅटिक ते तेल आहे ते सुटणार आहे.
तर अशा पद्धतीने चिकनची ही रेसिपी आहे. खूप सोपी पद्धत आहे, खूप असं नाही आहे की खूप अवघड भाजी आहे. मला तर पुरणपोळीचा स्वयंपाक जरासा अवघड वाटतो, हा स्वयंपाक खूप जास्त सोपा आहे. आणि चिकन टाकून द्यायचं आहे. तर पूर्ण शिजलेलं चिकन इथे आम्ही सूप काढून घेतलेलं आहे आणि चिकनचे जे पीस मुलांना आवडतात ते पण साईडला इथे काढून घेतो आणि मग बाकीचं उरलेलं जे चिकन आहे कुकरमधलं ते टाकून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे शेजारीच माझी मैत्रीण आहे, तिची डिलिव्हरी होणार होती, तर प्रेग्नंट होती आणि मग तिला आता जस्ट तिची डिलिव्हरी झालेली आहे. पण हा व्हिडिओ जेव्हा मी बनवत होते, ही भाजी जेव्हा मी करत होते तेव्हा तिची डिलिव्हरी झालेली नव्हती. तर ही भाजी जी आहे तिला खायची पण होती, तिला माझ्या हातची चिकनची भाजी, फिशची भाजी हे काहीतरी खायचं होतं आणि मध्ये तिला जरासं प्रॉब्लेम आल्यामुळे तिने बंद केलं होतं. तर मग मला कळलं की आता ती खाऊ शकते, तर ही भाजी तिच्या घरीसुद्धा जाणार आहे. तर तिला ही भाजी खूप आवडली होती आणि तिने तसा मला मेसेज पण केला होता की भाजी खूप छान झाली. आणि दुसऱ्या दिवशी ती लगेच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली आणि आणि तिची त्याच्यानंतर गुरुवारी तिची डिलिव्हरी झाली, असं काहीतरी तिचं बुधवारी गुरुवारी डिलिव्हरी झाली आणि लास्ट ते तिने नॉनव्हेज खाल्लं तर ती माझीच चिकनची जी रेसिपी होती हीच तिने खाल्ली होती. त्यानंतर ती हॉस्पिटलमध्ये तिची डिलिव्हरी झाली दोन एक दिवसानंतर. तर अशा पद्धतीने भाजी पण खूप छान झाली होती. मसाले अगदी व्यवस्थित पडल्यानंतर भाजी खूप छान होते. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.